नमस्कार. कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून उभं करतं जिथे पुढचा रस्ता दिसत नाही. मनात एक गोंधळ असतो, खांद्यावर जबाबदाऱ्यांचं ओझं असतं आणि एकच प्रश्न स्वतःला विचारला जातो, मी पुढे कसा जाऊ? माझी दिशा कोणती?
हा प्रश्न खरं तर प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच आणि याचे एक अतिशय सुंदर उत्तर परमहंस योगानंद यांनी दिलं आहे.
हो, आणि म्हणूनच आज आपण परमहंस योगानंद यांच्या God Talks With Arjuna ह्याच ग्रंथावर सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे यातले काही उतारे आहेत आणि खरं सांगायचं तर अनेकांसाठी गीता म्हणजे एक युद्धकथा किंवा खूप क्लिष्ट धार्मिक ग्रंथ असतो, पण योगानंद याकडे पूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहतात, नाही का?
अगदी. त्यांच्यासाठी कुरुक्षेत्र हे भारताच्या नकाशावरचं एक मैदान नाहीये, ते आपल्या प्रत्येकाच्या मनात सुरू असलेला एक अम, एक शाश्वत युद्ध आहे.
आणि आपला उद्देश हाच आहे की अर्जुनाच्या मनातला तो गोंधळ आणि कृष्णाने त्याला दाखवलेला मार्ग तो आपल्या रोजच्या आयुष्याशी कसा जोडता येईल हे समजून घेणं.
बरोबर.
चला तर मग या विचारांच्या रणांगणात उतरूया. कुरुक्षेत्राची कल्पना करूया. पण हे फक्त धूळ आणि रणशिंगांनी भरलेलं मैदान नाहीये, हे आपलं मन आहे आणि यात उभा आहे अर्जुन. योगानंद म्हणतात की अर्जुन म्हणजे
हो, प्रत्येक गोंधळलेली व्यक्ती,
प्रत्येक दुःखी आणि निर्णयाच्या क्षणी हतबल झालेली व्यक्ती. आणि गंमत म्हणजे योगानंद सांगतात की अर्जुनाचे शत्रू म्हणजे कौरव हे बाहेर कोणी नसून आपल्याच आत दडलेल्या नकारात्मक सवयी आणि विचार आहेत.
म्हणजे दुर्योधन, दुःशासन हे सगळे?
हो, दुर्योधन म्हणजे भौतिक आसक्ती, दुःशासन म्हणजे आपला राग, शकुनी म्हणजे आपल्या मनात सतत येणारे कुतर्क. ही एक मोठी यादी आहे. शंभर कौरव म्हणजे आपल्या शंभर वाईट सवयी.
थांबा, म्हणजे तुम्ही असं म्हणताय की कौरव हे बाहेरचे लोक नाहीत, तर माझ्याच आतली भीती आणि राग आहेत. ही कल्पनाच खूप शक्तिशाली आहे आणि थोडी भीतीदायकही.
आहे की नाही? म्हणजे रोज सकाळी आरशात बघताना आपण अर्जुनासोबत त्याच्या शत्रूंनाही बघत असतो. आणि म्हणूनच गीतेच्या पहिल्या अध्यायात अर्जुनाची जी अवस्था होते ती इतकी खरी वाटते. हो, तो म्हणतो माझं शरीर थरथरतंय, तोंड कोरडं पडलंय.
हातातलं गांडीव धनुष्य गळून पडतंय. ही अवस्था आपल्यापैकी प्रत्येकाने कधी ना कधी अनुभवली आहे. जेव्हा एखादा मोठं आव्हान समोर येतं, नोकरी जाते, नात्यात तणाव येतो, तेव्हा आपली अवस्था वेगळी नसते.
हे खरंय, पण काही जण म्हणू शकतात की ही फक्त एक भावनिक अवस्था आहे. योगानंद याचं विश्लेषण केवळ भावनिक पातळीवर करतात की त्यामागे काही खोल अर्थ शोधतात?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. योगानंद म्हणतात की ही केवळ भावनिक कमजोरी नाही, ही आत्मविस्मृतीची अवस्था आहे.
अर्जुन स्वतःला फक्त एक शरीर समजत होता, एक योद्धा, नात्यांच्या जाळ्यात अडकलेला एक माणूस.
आणि मग कृष्णाचं उत्तर येतं.
हो, आणि ते उत्तर खूप सुंदर आहे. ते त्याला उपदेश करत नाहीत, ते एक मूलभूत सत्य सांगतात. ते म्हणतात, तू ज्यांच्यासाठी रडतोयस ते आणि तू, आपण सगळेच आधीही होतो आणि पुढेही असू.
आणि इथूनच दुसरा अध्याय सुरू होतो, जिथे गीतेचं खरं रहस्य उलगडायला सुरुवात होते, आत्म्याच्या अमरत्वाची संकल्पना.
बरोबर. योगानंद या आत्म्याच्या कल्पनेला एका सोप्या उदाहरणाने सांगतात. ते म्हणतात, तुमचं शरीर म्हणजे गाडी आहे आणि तुम्ही तिचे चालक आहात.
हम्म. हम्म.
गाडी जुनी होईल, खराब होईल, पण चालक तोच राहतो, नाही का?
हो.
कृष्ण अर्जुनाला हीच जाणीव करून देत आहेत. शस्त्र या आत्म्याला कापू शकत नाहीत, आग त्याला जाळू शकत नाही. ही जाणीव एकदा झाली की मग आपण छोट्या छोट्या अपयशांनी खचून जात नाही.
म्हणजे मग मी जिंकू शकेन का हा प्रश्नच गैरलागू ठरतो. खरा प्रश्न हा उरतो की या गाडीचा चालक कोण आहे? मी कोणाच्या मार्गदर्शनाने चालतोय?
अगदी बरोबर. ज्या क्षणी अर्जुन स्वतःला फक्त शरीर समजणं थांबवतो आणि अविनाशी चेतनेचा अंश मानू लागतो, त्या क्षणी त्याच्यामधली अर्धी भीती संपून जाते.
कारण मग लढाई जिंकणं हारणं हे देहाच्या पातळीवर राहतं, अस्तित्वाच्या नाही.
हो, योगानंद म्हणतात, हीच ती पहिली पायरी आहे, स्वतःच्या खऱ्या ओळखीची जाणीव.
यानंतर येतो तिसरा अध्याय, कर्मयोग. ही एक संकल्पना आपण खूप वेळा ऐकतो, पण ती नेमकी काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हो, आणि त्यावर गीतेमध्ये एक खूप सूक्ष्म उपाय आहे. कृष्ण म्हणतात, कर्म करत राहा, पण फळाची अपेक्षा करू नकोस.
हो, पण हे कसं करायचं? योगानंद याचं काही सोपं विश्लेषण करतात का?
करतात. ते म्हणतात की दुःखाचं कारण काम नाहीये, दुःखाचं कारण आहे कामाशी जोडलेला अहंकार.
अहंकार म्हणजे मीपणा.
हो, मी हे काम करतोय, याचं श्रेय मलाच मिळायला हवं, माझं कौतुक झालं नाही, हा मीपणाच आपल्याला थकवतो.
हे ऐकायला खूप छान वाटतंय, पण समजा एखादी व्यक्ती कॉर्पोरेट जगात काम करतीये, जिथे टार्गेट्स आणि डेडलाईन्सचं प्रेशर आहे, तिथे कामाला प्रार्थनेचं रूप कसं द्यायचं, यावर काही व्यावहारिक उपाय आहे का?
नक्कीच. योगानंद म्हणतात, तुम्ही जे काही काम करताय ते देवाला अर्पण करा. आता देव ही संकल्पना ज्याला मान्य नसेल त्याने ते काम आपल्या उच्चतम ध्येयासाठी किंवा समाजासाठी अर्पण करावं.
म्हणजे कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायचा.
अगदी. एखादा सॉफ्टवेअर इंजिनियर विचार करू शकतो की मी फक्त कोड लिहित नाहीये, मी लोकांचं आयुष्य सोपं करतोय. एखादी गृहिणी विचार करू शकते की मी फक्त जेवण बनवत नाहीये, तर मी माझ्या कुटुंबाला प्रेम आणि आरोग्य देतीये. हा दृष्टिकोन बदलला की कामातून मिळणारा आनंद फळावर अवलंबून राहत नाही.
म्हणजे कामातला मीपणा काढून टाकला की उरते ती केवळ शुद्ध कृती.
आणि मग तीच एक प्रकारची साधना बनते.
बरोबर, जबाबदारी योग बनते. आणि इथे योग म्हणजे फक्त शारीरिक असणं नाहीत.
नाही.
या संदर्भात योग म्हणजे जोडलं जाणं. जेव्हा तुमची कृती तुमच्या अहंकारापासून तुटून एका मोठ्या ध्येयाशी जोडली जाते, तेव्हा तो कर्मयोग होतो. योगानंद म्हणतात, कामाचा थकवा हा कामाचा नसतो, तो अहंकाराचा असतो. समर्पणाने केलेलं काम तुम्हाला ऊर्जा देतं.
कर्मयोगानंतर गीतेमध्ये ज्ञानाचा आणि गुरुचा उल्लेख येतो. पण आजच्या जगात गुरु ही संकल्पना खूप अम, गुंतागुंतीची झाली आहे. यावर योगानंदांचा दृष्टिकोन काय आहे?
हो, यावर ते खूप स्पष्ट भाष्य करतात. ते म्हणतात की खरा गुरु तुम्हाला स्वतःवर अवलंबून ठेवत नाही, तो तुम्हाला तुमच्या आतल्या गुरुशी जोडून देतो.
आतल्या गुरुशी.
हो, कृष्ण अर्जुनाला हेच सांगतात, मी तुझ्या हृदयातच आहे. वाट हरवली तर डोळे मिट, मी सापडेन. आपल्या आतला विवेकाचा आवाज, आपली अंतःप्रेरणा हाच आपला पहिला गुरु आहे. बाहेरचा गुरु फक्त त्यावरची धूळ साफ करतो.
म्हणजे खरा गुरु बाहेर नसून आत असतो आणि याच अंतर्गत गुरुच्या मदतीने आतली लढाई जिंकायची आहे.
बरोबर. आणि मग ती लढाई सोपी वाटते, कारण शत्रू आतच आहेत. दुर्योधन म्हणजे भीती, दुःशासन म्हणजे राग. कृष्ण सांगतात, पहिली लढाई बाहेर नव्हे, आत जिंक. जेव्हा आपण आपल्या रागाला ओळखतो, त्याचं मूळ शोधतो, तेव्हा तो शांत होतो. जेव्हा मन जिंकलं जातं, तेव्हा जग आपोआप जिंकलं जातं.
पण हे मन जिंकणं हेच तर सर्वात कठीण काम आहे. यासाठी काही मार्ग आहे का?
सहाव्या अध्यायात ध्यानाचा मार्ग सांगितला आहे. पण अनेकांसाठी ध्यान म्हणजे विचारांचं वादळ. बरोबर. पण योगानंद ध्यानाला देवाशी संवाद साधण्याची कला म्हणतात. त्यांच्या मते ध्यान म्हणजे विचारांशी लढणं नाही, तर विचारांच्या पलीकडे जाणं आहे. आणि यासाठी ते श्वासावर लक्ष केंद्रित करायला सांगतात.
श्वासावर? हे जरा सोपं करून सांगाल का? श्वास आणि चेतनेचा संबंध कसा आहे?
नक्कीच. जेव्हा आपण खूप घाबरतो किंवा रागावतो, तेव्हा आपला श्वास जलद होतो, बरोबर?
हो.
आणि जेव्हा आपण शांत असतो, तेव्हा तो संथ आणि लयबद्ध असतो. याचा अर्थ आपल्या भावना आणि आपला श्वास एकमेकांशी जोडलेले आहेत. मग जर आपण जाणीवपूर्वक आपल्या श्वासावर नियंत्रण मिळवलं, त्याला शांत केलं, तर आपण आपल्या मनावरही नियंत्रण मिळवू शकतो.
म्हणजे श्वासाच्या माध्यमातून मनाच्या गोंधळाच्या पलीकडे असलेल्या शांततेत प्रवेश करणं.
अगदी. आणि त्या शांततेत कृष्ण जणू कानात कुजबुजतात, मी तुझ्यात होतोच, फक्त तू बाहेरच्या आवाजात मला ऐकत नव्हतास.
मला वाटतं या साधनेचा, या आंतरिक प्रवासाचा परमोच्च क्षण म्हणजे विश्वरूप दर्शन.
हो, सातव्या ते अकराव्या अध्यायापर्यंत कृष्ण अर्जुनाला ज्ञान सांगतात आणि शेवटी अकराव्या अध्यायात आपलं विराट रूप दाखवतात. हा कथेतील सर्वात शक्तिशाली क्षण आहे.
तू पाहतो की कृष्ण फक्त सारथी नाही.
तर संपूर्ण विश्वाचं हृदय आहे.
डोंगरांच्या शिखरापासून समुद्राच्या गाभ्यापर्यंत सगळीकडे फक्त कृष्णच आहे.
तो क्षण जेव्हा मी आणि तू वेगळे नाही हे सत्य शब्दातून नाही तर अनुभवातून समोर येतं.
हो, आणि योगानंद याचं वर्णन करताना लिहितात की हा केवळ एक महान देखावा नाहीये, हा अर्जुनाच्या अहंकाराच्या विघटनाचा क्षण आहे. स्वतःच्या मर्यादा कोसळून पडण्याचा अनुभव आहे. त्या क्षणी अर्जुनाचं रडणं हे भयाचं नाही, तर स्वतःला पुन्हा सापडल्याच्या आनंदाचं आहे.
इथे अर्जुनाचं मन हरतं आणि आत्मा जागा होतो.
अगदी.
इथपर्यंतचा प्रवास खूपच विलक्षण आहे, पण युद्ध अजून संपलेलं नाही. बाराव्या अध्यायापासून ते अठराव्या अध्यायापर्यंतचा जो भाग आहे तो अनेकदा दुर्लक्षित राहतो. या शेवटच्या भागातून योगानंद कोणते महत्वाचे मुद्दे काढतात?
हा खूप महत्वाचा भाग आहे, कारण विश्वरूप दर्शनानंतर अर्जुन पूर्णपणे बदलला आहे. तो गोंधळलेला नाहीये. तो कृष्णाला विचारतो, ठीक आहे, मला माझं खरं स्वरूप कळलं, पण आता मी जगायचं कसं? एक भक्त म्हणून तुझ्यात लीन होऊ की एक योद्धा म्हणून माझं कर्म करू?
म्हणजे भक्तियोग आणि कर्मयोग यातला श्रेष्ठ मार्ग कोणता हा प्रश्न येतो.
हो, आणि कृष्ण खूप सुंदर उत्तर देतात. ते म्हणतात, दोन्ही मार्ग माझ्यापर्यंतच येतात. बाराव्या अध्यायात ते भक्तीचे मार्ग सांगतात. पण योगानंद स्पष्ट करतात की भक्ती म्हणजे केवळ पूजा अर्चा नाही.
तर
भक्ती म्हणजे प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक व्यक्तीत परमेश्वराचा अंश पाहणं, आपल्या कामातून, आपल्या नात्यांमधून प्रेम आणि सेवा व्यक्त करणं, ही खरी भक्ती.
त्यानंतर चौदाव्या अध्यायात तीन गुणांचा उल्लेख आहे, सत्व, रजस आणि तमस. ही थोडी क्लिष्ट संकल्पना आहे.
हो, पण योगानंद याला आपल्या मानसिक अवस्था म्हणतात. तमस म्हणजे आळस, नकारात्मकता. रजस म्हणजे अतिचंचलता, सतत काहीतरी मिळवण्याची धडपड, आणि सत्व म्हणजे शांतता, संतुलन आणि स्पष्टता.
म्हणजे आपण दिवसभरात या तीन अवस्थांमधून जात असतो.
अगदी. अध्यात्म म्हणजे जाणीवपूर्वक तमस आणि रजसमधून बाहेर पडून अधिकाधिक काळ सत्व गुणात राहण्याचा प्रयत्न करणे.
आणि मग शेवटी अठराव्या अध्यायात येतो तो समारोप, अंतिम समर्पण.
हो, इथे कृष्ण सगळ्या शिकवणीचं सार सांगतात आणि अर्जुनाच्या मनात कोणतीही शंका राहत नाही. तो शस्त्र उचलतो, पण आता त्याच्या हातात अहंकार नाही, तर हृदयात समर्पण आहे.
तो म्हणतो, माझा मोह नष्ट झाला आहे, मी तुमच्या आज्ञेचं पालन करीन.
हेच ते अंतिम समर्पण. योगानंद म्हणतात, हे शरणागती पत्करणं म्हणजे दुर्बळ होणं नाही, तर समुद्राच्या एका थेंबाने स्वतःला समुद्र समजण्यासारखं आहे. तुमची मर्यादित शक्ती त्या अमर्याद शक्तीशी जोडली जाते.
तर या संपूर्ण विवेचनाचा अर्थ असा आहे की जर आपलं आयुष्य एक कुरुक्षेत्र असेल, मन अर्जुन असेल, तर आपल्या अंतरात्म्यातील विवेकाचा आवाज, तो प्रकाश म्हणजेच कृष्ण आहे.
अगदी. आणि आता आपल्या प्रत्येकासाठी एकच प्रश्न उरतो. आपण आपल्या जीवनाच्या रथाचा सारथी कोणाला बनवलाय? आपल्या भयाला, आपल्या रागाला, की त्या आतल्या शांत प्रेमळ आवाजाला?
यावर विचार करण्यासाठी एक छोटीशी गोष्ट.
जर आपण प्रत्येक दिवसाची सुरुवात फक्त एका वाक्याने केली, माझा मार्गदर्शक माझ्यासोबत आहे, तर आपल्या दिवसात काय बदल होऊ शकतो याचा विचार करायला हवा.
नक्कीच. मग प्रत्येक पाऊल अधिक शांततेने, धैर्याने आणि श्रद्धेने टाकता येईल. युद्ध संपत नाही, पण योद्धा बदलतो, हेच गीतेचं सार आहे.
आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.